खाटांगळे श्री स्वामी समर्थ महाराजांच्या प्रकट दिनानिमित्त भक्तीचा अनोखा सोहळा. 2 दिवस विविध कार्यक्रमांचे आयोजन. श्री स्वामी समर्थ महाराजांच्या कृपेने मानव कल्याण हा उद्देश धरून भक्तांची तात्काळ इच्छापूर्ती करणारे, त्यांना प्रसन्न होणारे ब्रह्मांड नायक श्री स्वामी समर्थ महाराजांच्या प्रकट दिनानिमित्त यंदाच्या वर्षी खऱ्या अर्थाने आध्यात्मिक जागरूकतेची रात्र व्हावी या हेतूने खटांगळे श्री स्वामी समर्थ इच्छापूर्ती पदयात्रा भक्त मंडळाच्या वतीने बुधवार व गुरुवार असे 2 दिवस विविध धार्मिक कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आले आहे. संगीत, मनोरंजन, भक्ती उत्सव आणि भक्तिगीतांनी बहरलेला एक अनोखा भक्ती सोहळा म्हणजेच करवीर तालुक्यातील खटांगळे येथील श्री स्वामी समर्थ महाराजांचा भव्य दिव्य असा प्रकट दिन सोहळा. भक्तांच्या उत्स्फूर्त प्रतिसादामुळे तसेच शुभाशीर्वादामुळे गेली 8 वर्ष येथील सर्व ग्रामस्थ, आबालवृद्ध श्री स्वामी समर्थ महाराजांचा सोहळा एकत्रितपणे साजरा करतात. यावर्षीही श्री स्वामी समर्थ महाराजांची मूर्ती, महाआरती, नामस्मरण, नेत्रदीपक आतिषबाजी, महिलांसाठी हळदी कुंकू समारंभ आयोजित केला आहे. तसेच गुरुवार दिनांक 11 एप्रिल रोजी सायंकाळी 6 वाजता महाप्रसादाने या सोहळ्याची सांगता होणार आहे. सध्याच्या धावपळीच्या जीवनात अनेकदा इच्छा असूनही सर्वसामान्य लोकांना अक्कलकोट तीर्थक्षेत्री जाऊन श्री स्वामी समर्थ महाराजांचे दर्शन घेणं शक्य होत नाही. ही संधी परिसरातील समस्त जनतेला कोल्हापूर ते श्री क्षेत्र अक्कलकोट इच्छापूर्ती पदयात्रा भक्त मंडळाचे कार्याध्यक्ष सुहास पाटील यांनी गुरुवर्य प्राध्यापक SL Patil यांच्या मार्गदर्शनाखाली गेली 8 वर्ष उपलब्ध करून दिली आहे. परिसरातील हजारो स्वामी भक्त प्रत्येक वर्षी येथे येऊन स्वामींच्या चरणी नतमस्तक होत असतात. यावर्षी खटांगळे गावी बुधवार दिनांक 10 एप्रिल रोजी सायंकाळी 7 वाजता अंतरंग प्रस्तुत महाराष्ट्राची संस्कृती जपणारा गीतनृत्यांचा सुंदर सोहळा, विठुनामाचा गजर, स्वामी नामाचा गजर, जय जय महाराष्ट्र माझा हा भव्य दिव्य असा सांस्कृतिक कार्यक्रम आयोजित केला आहे. झी टीव्ही सारेगमाचा अंतिम विजेता होऊन महाराष्ट्राचा पहिला महागायक होण्याचा मान मिळवणारे संगीत विशारद महेश चंद्रशेखर हिरेमठ यांच्या बहारदार गायनांबरोबरच भव्य दिव्य भूपाळी वासुदेव पालखी सोहळा, सार्थक क्रिएशन्स डान्स ग्रुपतर्फे महाराष्ट्राच्या संस्कृतीची नृत्ये, संगीतमय गाथा सादर होणार आहे. आजपर्यंत महाराष्ट्र, कर्नाटक, गोवा, आंध्र प्रदेश, मद्रास, दिल्ली, त्याचबरोबर इंडोनेशिया, बाली या ठिकाणी 1000पेक्षा जास्त कार्यक्रमांचे सादरीकरण झाले आहे.
खटांगळे येथे बुधवारी सायंकाळी 6 वाजता विविध मान्यवरांच्या शुभहस्ते या सोहळ्याचे उद्घाटन होणार आहे. या शाही सोहळ्यामध्ये खटांगळेसह कुडित्रे, सांगरुळ, आमशी, बोलोली, स्वयंभूवाडी, म्हारुळ, पासार्डे, शिपेकरवाडी, बिडशेड, गणेशवाडी परिसरातील तमाम स्वामी भक्त व वारकरी संप्रदाय मोठ्या संख्येनं सहकुटुंब सहपरिवार उपस्थित राहून स्वामींच्या या शाही महासोहळ्याचा आणि अन्य उपक्रमांचा लाभ घेतात. बुधवार 10 एप्रिलला आयोजित केलेल्या संपूर्ण महाराष्ट्रात नव्हे तर देशभर गाजलेल्या भव्य दिव्य अशा विठू नामाचा गजर, स्वामी नामाचा गजर या सांस्कृतिक कार्यक्रमाचा लाभ घ्यावा. हा कार्यक्रम सर्वांसाठी मोफत असून आपल्या शेजारी राहणाऱ्या गावातील सर्व नातेवाईकांना, मित्रपरिवाराला या कार्यक्रमात सहभागी होण्यासाठी आवर्जून हे निमंत्रण पाठवावे, असे हे आवाहन खटांगळे गावातील स्वामी भक्त नामदेव पाटील, प्रल्हाद पाटील, माजी सरपंच सदाशिव पाटील, रोहित पाटील, नितीन पाटील, दशरथ परीट, शरद पाटील, बदाम खाडे, संताजी निवृत्ती पाटील, गणेश पाटील, ऋषिकेश पाटील आदी भक्तांनी केले आहे.
मलयगिरीचा चंदन गंधित धूप तुला लाविला, स्वीकारावे पूजा आता, उठी उठी गोपाळा, उठी उठी गोपाळा. उजळून आलं आभाळ रामाच्या पायी, अरे उजळून आलं आभाळ रामाच्या पायी. अन गाव जागृत आली वासुदेवाची स्वारी, गाव जागृत आली वासुदेवाची स्वारी. झुंजमुज पाट झाली, झुंजमुज पाट झाली, पूर्वेला लाली आली, पूर्वेला लाली आली.